नमस्कार मुलांनो, आपली तोतोचानची इतकी छान आता गट्टी जमलेली आहे. त्याच्यामध्येच कधीतरी मुलांनो तुम्हाला कोणी कोणी नावं ठेवतात, तुम्हाला वाईट वाटतं, तेव्हा त्याच्यावरती आपली रिॲक्शन कशी असावी, आपण त्याच्याकडे कुठल्या पद्धतीने बघावं, ह्याबद्दल आजची गोष्ट आपल्याला सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की तोतोचान ट्रेननी आपल्या घरून शाळेत जायची. शाळेमध्ये जाण्याचा जो रस्ता होता तिथे जेव्हा वळायचा एक मोड होता, तिथे एक वसाहत होती जिथे कोरियामधून आलेले काही लोकं राहत होती आणि त्या लोकांची त्यांनी जपानी भाषा किंवा जपानी पद्धती उचलल्या होत्या, पण ती जास्त करून तिथे कोरियन लोकं राहत होती. तर तिथे एक मुलगा होता, त्या मुलाचं नाव होतं मसाओ चान. तिला माहिती नव्हतं तोतोचानला की तिथे कोरियन लोकं राहतात, कोरियन संस्कृती काय आहे, कोरियन म्हणजे काय, हे तिला त्यावेळी काहीही माहिती नव्हतं. <clears throat> Korea हा एक देश आहे वेगळा, हे पण तिला माहिती नव्हतं. <clears throat> ती तिकडनं चालत चालत जायची, तेव्हा तिच्या कानावर नेहमी शब्द यायचे. एक बाई होती, ती नेहमी आपल्या मुलाला हाक मारायची आणि तिची बोलण्याची पद्धत एवढी वेगळी होती की तोतोचानला वाटायचं की ही खूप दुःखाने बोलते की काय, असं तिला वाटायचं. ती आपल्या मुलाला असं हाक मारायची, मसाओ चान, मसाओ चान, असं जोरजोरात हाक मारायची. तिच्या बोलण्यामध्ये असं वाटायचं की हिला आवडत नाही की आपला मुलगा इकडे तिकडे मस्ती करतोय वगैरे. आणि तोतोचान त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या शाळेमध्ये यायची. एक दिवशी ती त्या तिकडनं फिरत चालत येत असताना हा जो मुलगा होता मसाओ चान, हा तिथे होता. तिला तो माहिती होता कोण आहे, कारण ती येता जाता बघायची, आई हाक मारायची, तो धावत यायचा, म्हणजे तो मुलगा कोण होता हे तिला माहिती होतं. तिची काय त्याच्याशी ओळख अशी नव्हती, पण ती त्याला जाणत होती हा मुलगा कोण आहे. म्हणून एक दिवशी ती चालत असताना तिने बघितलं की मसाओ चान तिथे तिच्या शाळेत जाण्याच्या रस्त्याच्या जवळ तिथे उभा होता आणि जोरजोरात तो तिला चिडवत होता, एक कोरियन, एक कोरियन, एक कोरियन असं ओरडायला लागला. तिला कळेना की काय आहे हे कोरियन कोरियन, म्हणून ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून घरी आली. पण ते तिच्या हृदयाला खूप लागलं. तिला कळलं की हे काहीतरी हा वेगळं म्हणतोय मला. म्हणून ती घरी आल्यानंतर तिने आईला हे सांगितलं की आई, असा तो मसाओ चान म्हणून एक मुलगा आहे आणि तो मला असं असं म्हणत होता. हे म्हटल्याबरोबर आईने तोंडावरती हात ठेवले, अरे बापरे, असं केल्यासारखं केलं आणि तिच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. तोतोचान म्हणाली, काय झालं गं आई, काय असतं गं आई हे कोरियन, मला सांग ना. तिला पण एकदम बेचैन झालं, आईच्या डोळ्यात पाणी कसं आलं. मग आई तिला सांगते, बाळा माझ्या डोळ्यात अशासाठी पाणी आलं की कोरियन ही शिवी नव्हे गं बाळा. कोरियन म्हणजे कोरिया हा नावाचा एक देश आहे, तिकडच्या लोकांना कोरियन म्हणतात. आपण कसे जपानी, आपल्याला जॅपनीज म्हणतात, तसं त्यांना कोरियन म्हणतात. तर त्याला कोणीतरी चिडवत असेल कोरियन कोरियन, म्हणून त्याला वाटत असेल की कोरियन ही शिवी आहे.
आता इथे मला तुम्हाला सांगायला आवडेल मुलांनो, तुमच्या कानावरती कुठलाही अपशब्द, कुठलाही वेगळा शब्द आला तर तो वापरण्याच्या पूर्वी आपल्या आईवडिलांना अवश्य विचारा. कधीकधी तो अतिशय घाणेरडा शब्द असू शकतो, कधीकधी तो असा हा कोरियन शब्द वापरला गेला शिवीसाठी, खरा तो शिवी नाही, मुलांना माहिती नाही, पण तो त्यांना वाईट म्हणून वापरायचा आहे. <clears throat> अशा पद्धतीने एखादं कोणी मूल तुम्हाला काही म्हणत असेल तर तुम्ही तो शब्द पहिल्यांदा आपल्या आईवडिलांना विचारा. तसंच त्याच पद्धतीने तोतोचानची आई तिला समजावून सांगते की हे बघ बाळा, कोरियन लोकं आपल्यासारखीच असतात, काही ती लोकं वाईट नसतात, पण त्याला कोणीतरी कोरियन चिडवतं म्हणून त्याला वाटतं की कोरियन ही एक शिवी आहे आणि ती मी कोणाला तरी दिली तर कोणाला मी हर्ट करीन. तुला हर्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी तुला म्हटलेलं आहे, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करावं. कुठल्याही व्यक्तीशी बोलताना प्रेमाने, सामंजस्याने बोलावं. या सगळ्या गोष्टी आईने तोतोचानला अगदी आपल्या जवळ मांडीवर घेऊन बसून इतक्या छान पद्धतीने सांगितल्या. तसंच पालक हो, तुम्हीसुद्धा मुलांना मिठी मारा, जवळ घ्या, मांडीवर बसून त्यांना काही गोष्टी समजावा तर त्यांना त्या लगेच समजून येतात. त्यांना कळतं की आपल्या पालकांना आपल्याबद्दल प्रचंड आस्था आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला अवश्य सांगा. आणि आमचा तो जर यूट्यूब चॅनल तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो अवश्य सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करायला विसरू नका.